आमच्यातले मतभेद आता दूर झाले असून रायगड जिल्ह्यातील आम्ही सर्व शिवसैनिक महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचेच काम करणार असल्याचं प्रतिपादन आमदार भरत गोगावले यांनी तळा येथे केलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तळा शहरातील मेकडे हॉल इथं मार्गदर्शन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सभेला उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना आमदार भरत गोगावले यांनी सांगितलं की यापूर्वी आमच्यात असलेले मतभेद आमचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आम्हाला एकत्र बसवून दूर केलेले आहेत. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांना भरघोस मताधिक्याने निवडून द्या असं आवाहन यावेळी भरत गोगावले यांनी उपस्थित तळा तालुक्यातील शिवसैनिकांना केलं. याप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला सर्वांना कल्पना असेल, सात मेला रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे. <clears throat> महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील तटकरे यांना तिकीट दिली गेलेली आहे महायुतीने. त्यांचं काम आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी. <clears throat> जे काय आमचे पूर्वी मतभेद होते ते आता आमच्या मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही सगळ्यांनीच एकत्र बसून ते संपवलेले आहेत. शेवटी आम्हाला देशामध्ये पंतप्रधान मोदी साहेबांना परत करायचं आहे मु- पंतप्रधान म्हणून, तर त्याकरता एक एक शिलेदार आमचा तिथं असणं गरजेचं आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी जे आव्हान केलेलं आहे <clears throat> अबकी बार पंचे पेतालीस पार, तर त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलेलो आहोत. आज ही तळा तालुक्यामध्ये आमच्या फक्त शिवसैनिकांचीच मिटिंग घेतली होती. सगळ्यांना मार्गदर्शन केलं जिल्हा प्रमुख आम्ही आणि त्यांना कामाला लावलेलं आहे. आणि काही मतभेद न ठेवता मोठ्या संख्येने सुनील तटकरे साहेबांना आपण सगळ्यांनी निवडून द्यायचं आहे. आणि मग येणाऱ्या पुढच्या निवडणुकीला ती मंडळी आपल्याला मदत करतील ज्या ज्या ठिकाणी आपले उमेदवार असतील ते. त्याचप्रमाणे मावळला आपले बारणे साहेब आहेत, त्यांना त्यांची लोकं तिकडं मदत करतील. पण आपल्या या रायगड जिल्ह्यामध्ये <clears throat> आपल्या सर्व शिवसैनिकांनी हे तटकरे साहेबांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे ही विनंती करायला आलो होतो. आणि आत्ता आमच्या ज्या मिटिंग होतील त्या तिन्ही पक्षाच्या जॉईंट होतील आणि एकत्र निर्णय घेतले जातील.